उद्या दिनांक 15 रोजी महाराष्ट्रातील युवा नेते, शिवसेनेचे युवा नेते माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब आणि महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब हे आपल्या प्रचारासाठी कळंब शहरामध्ये येत आहेत. सकाळी 10:30 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक, ढोकी रोड, कळंब ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, कळंब या दरम्यान त्यांची आपल्या प्रचारासाठी भव्य अशी रॅली होणार आहे आणि रॅलीचं विसर्जन अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये जाहीर सभेनं होणार आहे. तरी सर्व आपले मतदार बांधवांना मी विनंती करतो, उद्या हजारोच्या संख्येनं आपण त्या रॅलीमध्ये आणि जाहीर सभेमध्ये सहभागी व्हावं.